नमस्कार मित्रांनो, मागील सात आठ महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन पेटलेलं आहे आणि Manoj jarange patil यांच्या सुशिस्त सुबद्ध आंदोलनाने सरकारला जेरीस आणलेलं आहे. सरकारने बरेच प्रयत्न केले त्या आंदोलनाला दडपण्याचा, त्या आंदोलनाला चिरडण्याचा आणि त्या आंदोलनाला मॅनेज करण्याचा, परंतु कुठल्याही पद्धतीने हे आंदोलन काही मॅनेज झालं नाही, दडपलं गेलं नाही आणि चिरडलंही गेलं नाही. आणि मग मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धार वाढत गेली, धग वाढत गेली आणि त्याचं रूपांतर म्हणजे सरकारला Manoj jarange patil यांच्या मागण्या काही प्रमाणात मान्य कराव्या लागल्या. त्यानंतरच्या काळामध्ये हा मराठा मोर्चा वाशीपर्यंत पायी पोहोचला आणि पायी पोहोचल्यानंतर सरकारने सगळे सोयऱ्यांबद्दल एक अधिसूचना काढली. अधिसूचना काढल्यानंतर त्यामध्ये सोळा फेब्रुवारीपर्यंत त्याचं कायद्यात रूपांतर करू असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं आणि या गोष्टीवरती विश्वास ठेवून मराठा समाजाने गुलाल उधळला. गुलाल उधळल्यानंतर मराठा समाज माघारी आपापल्या गावी आला आणि गावी आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली की याच्यामध्ये काही गौड बंगाल आहे की काय, आणि म्हणून दहा तारखेपासून जरांगे पाटील यांनी परत एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं आणि मग वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये सरकारने एक अधिवेशन घेऊन, एक दिवसीय विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना काल जेव्हा अधिवेशनामध्ये छगन भुजबळ बोलत होते तेव्हा त्यांनी एका व्यक्तीचा उल्लेख केला आणि तो व्यक्ती म्हणजे अजय बारस्कर, जे स्वतःला वारकर वारकरी संप्रदायातील कीर्तनकार आणि महाराज म्हणवतात, यांचा त्यांनी उल्लेख केला आणि उल्लेख केल्याच्या लगेचच्याच दुसऱ्याच दिवशी अजय बारस्कर सगळ्या मीडिया समोर अवतरले. अवतरल्यानंतर त्यांनी Manoj jarange patil यांच्याबद्दल वेगवेगळे आरोप केले, वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या आणि त्याच गोष्टींचा समाचार आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचा आहे. ते जे बोलले ते योग्य की अयोग्य, मराठा समाजाने त्यावर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा, आणि हे बारस्कर म्हणजे सरकारचे एखादे एजंट आहेत की काय, अशी शंका मराठा समाजाने या व्यक्तीवरती उपस्थित केली. तर याच सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेऊया. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढीमध्ये मी डॉक्टर महेश देशमुख सुरू करूया. छगन भुजबळांनी अधिवेशनामध्ये एका व्यक्तीचा उल्लेख केला, तो म्हणजे अजय बारस्कर, आणि आज ते मीडियामध्ये अवतरले. मीडियामध्ये अवतरल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती वेगवेगळे आरोप केले. आरोप करतानाचा आरोप क्रमांक एक हा होता की जरांगे पाटील वारंवार आपल्या भूमिका बदलतात. तर भूमिका बदलो अथवा न बदलो, त्यांची एक भूमिका कायम होती की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि ती भूमिका जर ते बदलत नसतील, मग आंदोलनातल्या त्यांनी असंख्य भूमिका बदलल्या तरीही मराठा समाजाला त्याचा फरक पडण्याचं कारण काय, असं व्यक्तिगत माझं मत आहे. मराठा समाजाने पूर्णपणे नेता म्हणून त्यांच्यावरती विश्वास ठेवला, कारण हा अगदी ग्रामीण भागातून साधारण कुटुंबातून आलेला व्यक्ती ज्याचा कुठल्याही प्रकारचा आर्थिक स्वार्थ नाही, राजकीय स्वार्थ नाही, आणि असा व्यक्ती जेव्हा या आंदोलनाला एक दिशा देतो, एक वळण देतो आणि एक ताकद देतो, तेव्हा या व्यक्तीने त्याच्या आंदोलनाच्या बाबतीत जर वेगवेगळ्या भूमिका घेतल्या असतील तर त्या भूमिका घेण्यामध्ये गैर काय? आपले राजकारणी आज याच्यासोबत, उद्या त्याच्यासोबत, परवा तिच्यासोबत असं जर करत आहेत आणि त्या भूमिका घेताना जर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नसेल तर एखाद्या समाजाच्या नेत्याने समाजाच्या फायद्यासाठी जर वेगवेगळ्या भूमिका घेतल्या तर याच्यामध्ये गैर ते काहीच नाही आहे. मग बारसकरांना नेमकं यामध्ये गैर का वाटलं हे मात्र आता शंकेचा विषय ठरत आहे. दुसरा मुद्दा त्यांनी असा उपस्थित केला की जरांगे पाटील हे शिवीगाळ करतात. मराठी मातीमध्ये आणि मराठी भाषेमध्ये शिवीगाळ हा एक बोली भाषेतला प्रकार आहे. अगदी आपण ग्रामीण भागामध्ये जर गेलात तर शिव्यांशिवाय जवळच्या व्यक्तीला बोलल्या जात नाही, मित्रांना बोलल्या जात नाही, आपल्या जवळच्या माणसांनाही बोलल्या जात नाही. मग शिवीगाळ हा काही तितका मोठा प्रकार नाही, कारण शिव्यांमध्ये बोलणं हा मराठी भाषेमधील एक प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये गैर ते असं काहीच नाही आहे. मग यांना त्याच्यामध्ये गैर वाटण्याचं कारण काय? राहिला प्रश्न, त्यांनी शिवेगाळ केलेली होती सरकारला आणि सरकारच्या लोकांना. मग जर सरकार आपलं ऐकत नसेल तर त्या सरकारबद्दल गोड बोलण्याचं काही कारणच येत नाही. आणि जर हा व्यक्ती म्हणतोय की जरांगे पाटील कुठेतरी मॅनेज होत आहे, तर मग मॅनेज होत असते तर त्यांनी शिव्या का दिल्या असत्या? हाही एक मुद्दा महत्वाचा आहे. तिसरा मुद्दा त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडला की जरांगे पाटील हे वेगवेगळ्या ठिकाणी यांनी गुप्त बैठका घेतल्या. या गुप्त बैठका कदाचित बारसकरांसाठी असतील, मराठा समाजासाठी या गुप्त बैठका नव्हत्याच. कारण एखादा नेता जेव्हा एखादा आंदोलन हाताळत असतो तेव्हा समाजाच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी काही चर्चा करण्या गरजेचं असतं आणि हे फडणवीसांनी, शिंदेंनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि मग जर चर्चा होत असेल तर त्यात गैर काय? आणि जर ते गुप्त बैठकीमध्ये जर त्यांनी काही घेतलं असेल, जर त्यांनी आंदोलन मागे घेतलं असेल तर त्याबद्दल बारसकरांनी बोलावं, त्याबद्दल ते कुठल्याही प्रकारचा खुलासा न करताच पत्रकार परिषदेतून गेलेले आहे. याचाच अर्थ गुप्त बैठका खरं तर त्या गुप्त नव्हत्याच, कारण त्या मराठा समाजाला माहिती होत्या. कन्हैया हॉटेलमधली बैठक असेल, लोणावळ्यातली बैठक असेल, इव्हन वाशीतली बैठक असेल, या सगळ्यांसमोर झालेल्या आहेत, त्या मीडिया समोर झालेल्या आहेत. भले तिथे मीडियाचे कॅमेरामॅन वगैरे वगैरे नसतीलही, पण आता याच्यामध्ये सरकारच्या बाजूने आलेल्या लोकांनी जर असं म्हटलं असेल की आम्हाला चर्चा करायची पण एक पाच मिनिटं आम्हाला वेळ द्या, आणि मग यासाठी वेळ देण्यामध्ये गैर ते असं काहीच नाही आहे, परंतु बारसकरांचा कुठला तरी स्वार्थ यामध्ये दडलेला आहे की काय, अशी शंका परत एकदा या माध्यमातून उपस्थित होते. आता राहिला प्रश्न बारसकर काय म्हणतायत, तर जरांगे पाटील मॅनेज झाले, तर जरांगे पाटील जर मॅनेज झाले असतील तर ते पैशांनी मॅनेज झाले असतील.
किंवा त्यांच्या कुटुंबाच्या कुठल्या तरी स्वार्थाने मॅनेज झाले असतील. मग याच्यापैकी काय असं घडलंय याचा खुलासा बारसकरांनी का केला नाही? जर जरांगे पाटील मॅनेज झाले असतील, जर आपण आंदोलनाची सुरुवात बघितली तर हा अत्यंत साधारण माणूस आंदोलनाला मोठं करतो. तुम्हाला काय वाटतं, हे जे राजकारणी, सत्ताकारणी, सरकारमधील लोक जे स्वतःच्या बापाचे झाले नाही, स्वतःच्या बापाचे इन the sense त्यांना राजकारणात ज्यांनी मोठं केलं, ज्याला ते कधी काळी बाप माणूस विठ्ठल वगैरे वगैरे सगळंच म्हणत होते, अशा माणसांचे हे झाले नाही. त्याचे अगदी उदाहरणं बोटावर मोजण्यासारखे करंट मधले घ्यायचे तर छगन भुजबळ ज्यांना बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं त्याच बाळासाहेब ठाकरेंना अटक करायला हे भुजबळ पोचले होते, हे महाराष्ट्राला माहिती आहे. ज्या नारायण राणेंना बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या कुटुंबाबद्दल हे आणि यांचे सुपुत्र काय काय बोलतात महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यानंतर ज्या गो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बॅगा उचलणारे फडणवीस साहेबांनी त्यांच्याच मुलींचं राजकारण कसं संपवलं हे अख्ख्या महाराष्ट्राभर चर्चेचा विषय आहे. एकूणच काय तर हे कोणाचेच होऊ शकत नाही, हे जरांगे पाटलांचे का होतील बरं, हा साधा प्रश्न आहे. आणि मग यांनी जरांगे पाटलांचे आर्थिक व्यवहार बघण्याचा काही प्रयत्न केला नसेल का? यांनी जरांगे पाटलांच्या वेगवेगळे गुन्हे उकरून काढण्याचा प्रयत्न केला नसेल का? यांनी जरांगे पाटलांच्या चारित्र्यावरती संशय घेऊन काही शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला नसेल का? तर ह्या सगळे प्रयत्न करून थकल्यानंतर सरकार जरांगे पाटलांसमोर नमलेलं होतं, हे सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्या समाजाला माहिती आहे. मग अशा जरांगेंनी नेमका काय स्वार्थ साधला हे बारसकरांनी सांगायला हवं होतं, पण तिथे बारसकर कमी पडले. याचाच अर्थ काय तर बारसकर हे सरकार निर्मित एखादं पिल्लू आहे की काय अशी शंका आता मराठाच नव्हे तर सगळ्या समाजांमधून व्यक्त व्हायला लागलेली आहे. ज्या व्यक्तीला महाराष्ट्रात कोणी ओळखत नव्हतं तो आज अचानक कसा पत्रकार परिषदेमध्ये एवढा बडबड करतोय, याचा अर्थ कुणीतरी याचा बोलविता धनी शंभर टक्के आहे. कारण जरांगे मॅनेजर झाले असतील तर ते पूर्ण महाराष्ट्राला आज ना उद्या कळणारच आहे, पण बारसकर यांचं काय हे मात्र आता मीडियानी शोधण्याची गरज झालेली आहे. तर अशा या बारसकरांबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.